Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Reporter Hanumant Gode सह सोलापूर येथील होटगी रोडवरील सिद्धेश्वर सहकारी कारखाना परिसरात वीज तोडणीसाठी महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी गेले होते. त्या ठिकाणी कारखाना प्रशासनातील अधिकारी आणि इतरांनी मिळून शासकीय कामात अडथळा आणला. कोरोनाचे नियम व पोलीस घालून दिलेले नियम पाळले नाहीत, याबद्दल कारखान्याच्या कार्यकारी संचालकांसह तीनशे जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्यास अडथळा ठरणारी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्याच्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणून कारखान्याचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. पुढील कारवाई म्हणून वीज पुरवठा खंडित करण्यासाठी गेलेल्या महावितरणाच्या पथकाला कारखान्याच्या प्रशासनाने आणि नागरिकांनी विरोध केला. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीमध्ये कारखान्याचे M D R P Patil, Rajshekhar Patil, Parmeshwar Ankalgikar, Nagnath Chaudhari, Prabhuraj Maindagi, सिद्धेश्वर बिराजदार, दीपक आलुरे झळकी, विश्वनाथ बिराजदार यांच्यासह तीनशे जणांचा समावेश आहे. यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तीस महिलांवरही गुन्हा दाखल झाला आहे. महावितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता चंद्रकांत दिघे यांनी एम I D C पोलिसात फिर्याद दिली आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी कारखाना कार्यस्थळावर घडली होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.